एक वाटी हिरवी मूग डाळ एका तासापूर्वी भिजत घातली. मिक्सरच्या भांड्यात घालायची, त्यामध्ये थोडं पाणीसुद्धा घालायचं. चार ते पाच पालकाची पानं, लसूण, अद्रक टाकून एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. त्यामध्ये बारीक किसलेली पत्तागोबी, कांदा, कोथिंबिरी, जिरं, धना पावडर, कुटलेली लाल मिरची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. जर घरात अजून काही भाज्या असतील त्याही घातल्या तरीही चालेल. लोखंडाच्या ताव्यावर बनवायचं, त्यावर थोडंसं तेल टाकायचं, जिरं आणि तीळ फिरवायचे आणि तयार बॅटर टाकून हाताने थोडंसं थापून घ्यायचं आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. त्यावर थोडंसं तेल टाकायचं, तीळ फिरवायचे आणि उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं. आजकाल रोज मुलांना वेगवेगळं खायला पाहिजे आणि आईची कसरत आणि धडपड असते की मुलांना त्यांच्या आवडीचंही मिळालं पाहिजे आणि पौष्टिकसुद्धा त्यांच्या पोटात गेलं पाहिजे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा.